राज्यपालांकडे आदिवासी प्रतिनिधींची भेट, विविध मागण्यांवर सविस्तर चर्चा. सोमवारी 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांची राजभवन, मुंबई येथे आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींनी भेट घेतली. या भेटीत आदिवासी समाजासमोरील विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ, माजी मंत्री व आमदार राजेंद्र गावित, आमदार भीमराव केराम, आमदार आमशादादा पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार शांताराम मोरे तसेच आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी अशोक बागुल, राम चौरे, के के गांगुर्डे, पंकज ठाकरे, डॉक्टर संजय दाभाडे, डॉक्टर संतोष सुपे, सतीश लेंभे, सविता लेंभेताई आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत पुढील प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. बाह्य स्रोत भरती त्वरित रद्द करावी. धनगर व बंजारा समाजातील जातींना आदिवासी आरक्षणात घुसखोरी करू देऊ नये. रोजंदारी शिक्षकांना कायम सेवेत सामावून घ्यावे. पेसा भरती नियमित करावी. अधिसंख्य पदावरील भरती त्वरित सुरू करावी. आदिवासी सल्लागार परिषदेच्या बैठका नियमित घेण्यात याव्यात. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी बैठकीदरम्यान आदिवासींना सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा सल्ला देत शासन त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करेल असे आश्वासन दिले. तसेच या चर्चेचा पुढील टप्पा लवकरच होईल असेही त्यांनी सांगितले. या बैठकीमुळे आदिवासी समाजाच्या प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून शासन पातळीवर पुढील निर्णयांची अपेक्षा व्यक्त केली जाते. UTV news, Mumbai.